ती गाय घेऊन जायची आपल्याला.
कुठं?
बाजार करून टाकायचं तिचा.
तुमचं काय डोका बिका फिरलं का काय? हा घरात तुम्ही ठेवलं काय? अहो चांगलं घर इकून तुम्ही ह्या घरात आणलं राहायला.
अगं तुला कळत नाही काय व्यवसायाचं, ते कवर पोसायची ती गाई, दूध दे नका काय होईना, आणि इकडे इकून टाकू दे.
हा नाही कवर नाही पोसायचं तुम्हाला, आम्ही कवर पोसायचं, सगळं घर इकायचं, दारी इकायचं ना आम्हाला इकडे उघड्यावर आणून ठेवलं तरी लेकरू माझं कष्ट करतोय, मी करते, आम्ही एकाच दोन काहीतरी करतो, ते तुम्हाला खपत नाही.
तोंड चालवती कमाय पुढं, तोंड चालवती तुम्ही मला पोचताय होय.
तोंड चालवते का म्हणजे?
हा मोरलं बोलू नको बरं का, लय सांगतोय तुला.
मग कोणाला पोसितो आम्ही? अहो लाज धारणा दर्शी काही आहे, दारू पायी काही ठेवलं नाही, फुटका मनी नाही माणसाच्या अंगावर.
ए तुला काय करायचंय दारूच माझ्या? हा माझी मी ढोसत नाही तर काही करण.
मग स्वतः कष्ट करून पेवा ना, दुसऱ्या जीवावर नाही पेऊ.
नाही नाही दुसऱ्या जीव मी कुठे शेजारी पाजारी मागाय जातोय काय मी?
लाज नाही तुम्हाला जरावी, शेजारी पाजारी मागायला जातो का काय?
हे बघ तुला सांगतोय ते नळ बंद कर पाहिला, तुझ्या बापाने बसून दिलाय का नळ इथं?
नाही नाही तुम्हीच बसून घेतलाय.
आणि मग मला म्हणते लोक पोचतात का मला? माझ्या पैशाचं मी खातोय आणि पितोय.
नाही नाही लय तुम्हाला पटत
लय पटत नाही तुला सांगतोय जेवढं कर बरं का. ती गाय आण सोडून पहिली.
नाही, अजिबात गेटला हात लावायचं नाही गाय सोडायला.
तो काय करणार आहे का? मला आडवं लागत काय तू?
काय कर म्हणजे तिथं चारा पाणी आम्ही सगळं करतो, तुम्ही करतात का?
नाही नाही म्हणून तर म्हणतोय कोण टाक, मला 10 वेळा ऐकूच नको मी हे केलं आणि तेव केलं.
तुम्ही ऐकू नका माझ्या गाईला हात, काही लाज वाटायला पाहिजे. चार बायात जाऊ सुद्धा वाटत नाही माणसाच्या अंगावर, फुटका मनी नाही म्हणलं गाई किन चार मनी करीन तर ते सुद्धा खपवाना.
ए अरे काय प्यायचं बघ इकडे तुकडा नाही घरात खायला, ती गाई टाकी कोण पहिली, नाही तर मीच घेतो जाऊन सोड मग.
दारू दारू ढोसायच्या आधी मग बघायचं ना घरात काय हाय का.
ए नाही नाही तू काय कारण आहे का मध्ये आडवं यायचं मला?
आ
हा मला बोलती का तू? होय
मग कोणाला बोलायचं, कोणाला सांगायचं? तुम्हाला तर संसाराचं जरा अक्कल नाही राहिली.
आणि तू एकट्याने संसार वाढलाय का? का हे बघ, थोबाड फोडीन परत बोलले.
आणि मग रोज तर ढोसायला जातो ना तिकडं सकाळीच.
मला काय सांगू नको, मी ती गाय पहिली फुकत असतोय बघ. ए हात लावायचा ना बरं का तुला सांगतोय मला मग.
अजिबात उघडायचं नाही गेट कायचं नाही, अजिबात माझ्या गाईला हात नाही लावायचा. आम्ही एवढं लेकरून माझं मी कष्ट करतो, गवत आणतो, तुम्ही आणतात का त्यांना काही?
नाही नाही तुम्ही आणता म्हणजे गाय काय तुझ्या बापाच्या घरून आणल्यात का?
मग
मापले मी ऐकत आणल्यात बारीक असताना.
नुसते आणून ठेवल्या, चारा पाणी आम्ही करतो त्यांना.
मग नका करू माझ्या, मी इकून टाकणार आहे आजपासून. मग
आज नाही नाही इकायचं नाही. तुम्हाला काही कळत का नाही हो? चार लोक कसे नावं ठेवते.
कसं नाव ठेवतात मग लोकांचं काय करायचंय? नाही तर एक काम करत बघ, तू कामाला जातील रोज आणि मला 200-300 रुपये देत जा रोजचं.
हा तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, कामाला जाऊन तुम्हाला पैसे द्यायचे ना आम्ही काय खायचं?
काय खायचं म्हणजे मग आता तुम्ही पैसे द्यायचे नाही, म्या काही खायचे रे मग खायचं कुठून म्या?
तुम्ही तुमचं पहा ना, दारू पुरतं काम करा नका, तुम्हाला तेवढं होत नाही.
मग माझे मी मपली गाई काय चाललोय मग.
गायांना हात नाही लावायचा. अहो तुम्हाला काही लाज वाटायला पाहिजे, तुम्हाला कळतच कसं नाही काही?
नाही मलाच काय कळत नाही, नाही का? तोच घर चालवलंय, तोच संसार उभा केलाय सगळा. हे बघ लय पुढं पुढं करायचं नाही बाय, आणि लय बोलायचं नाही, सांगून ठेवतोय तुला.
आप्पा काय चाललंय?
ए सांगतोय याला समजून, येड्यावानी काय करते ती?
तुम्ही का पेलात काय सकाळ सकाळ?
अरे रोज लागत ना भाऊ ढोसायला, त्याच्यामुळे तर आपले हाल आहेत ना.
आले ना काय? हा एवढं चांगलं पोरग आहे धड धाकट, तुम्ही कमवायचं का मला मागत आता?
नाही तुम्हाला देऊच नका तुम्ही, माझं मस्त पोरग आहे पण त्याच्या शिक्षणाचं त्याचं काही बघा ना, का तेवढी अक्कल नाही राहिली दारुनी.
का शिक्षणाचं बघा मग शिक्षणाला काय खर्च आहे त्याच्या? सरकारी शाळेत जाते तपलं ते शिकन. हा मग ती गाय नेऊ दे पहिली, चल.
अहो तुम्हाला काय बोलावं सांग तरी तू यांना समजून. अरे कवर यांना सांगायचं.
वर्गातले पोरं मला चिडू द्या, पप्पा तुझे दारू देत म्हणून. काय करायचं मी?
कोण म्हणलं तुला?
अहो, पोरं म्हणतात.
तोंड हाण त्यांचं जाऊन तिकडं. पोरं म्हणतात म्हणजे ते गाय द्या ना सोडून तेवढी मला.
हा
मग
पण काय कशाला
उद्या तुमचं तोंड आणीन त्यो आशानी, उद्या तुमचं तोंड आणीन ते नका बारी येऊन देऊ.
माझं
आतापासून जरा लक्ष ठेवा.
तोंड हाणीन.
हा
नाही नाही, तू हिंजाड मला, त्याला तोंड हाणायला लाव. या घरात मला हाणायच निघलाय तुम्ही.
हा ना,
एक काम करतो, मी या घरातनच जातो निघून, मला राहायचंच नाही इथं.
हा जा तुमचं करा कुठं काळ पांढरं
मी सरळ दाजींकडे जाऊन राहतो आणि तिकडेच चालाने राहतो, तुमच्याकडे येणार नाही परत तोंड दाखवाय.
नका येऊ आमच्या डोक्याला ताण तरी नाही राहायचा.
हा लय ताण झालाय ना तुमच्या डोक्याला, तर काढा मला घरातून बाहेर, है ना.
आम्ही
ए बघ बाबा तुझी आई तू, आता मी चाललो, मला नाही राहायचं.
आप्पा, ओ आप्पा,
काय बाई नशीब फुटकं माझं. हे बाबा भेटला बेवडा, याने काही ठेवलं नाही. अरे आपल्याला कसं करायचं काय, पोराचं शिक्षणाचं पाण्याचं आहे, बाबाला कसंच काही कळत नाही. कायच करावा, तुझ्या शाळाचं तर काही काळजी सुद्धा नाही.
आता काय करायचं?
आता काय बघू, आता आपलं जनावर ढोरं पाहू चटी येईन ते उतरल्यावर कुठं जायचंय. चल.
नीट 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 या. आता एवढं वडापाव फिडापाव खायला घातलं, एवढं काय झालं? झोप आली काय?
नाही हो दाजी.
मग
काय रे, हे जाय रे, हे दाजी पाणी पे.
पण तुम्ही पान नाही प्यायचं का?
काय रे
ते कुठे गेली?
आहे ना.
दिदे?
हा आता तुम्हाला दोघांना सांभाळायचं आहे मधून मधून. हो
सांभाळू की.
त्याला कधी कपडे
दादा बिंदास राहा, काय टेन्शन घेऊ नको.
नाही, ती बायको निवड हलकट आहे माझी. अरे तिला 200 मागितलं तर मला गचडलं माहितीये का तिने पोराला नेऊन. कुशाल लागा काय बोलत, मला त्या घरातच जायचं नाही परत आता. मला माझ्या बहिणीन दाजी खंबीर आहे सांभाळायला.
नाही नाही खंबीर आहेत. आपलं व्यवहाराने झालंय, आपलं इथं राहायचं. तिथं गोठ्यात आहे ना बास टाकलेली, त्या बाजावर मस्त झोपायचं. एक रग द्यायची त्यांना, आंघोळ पिंगुळ तिथं नळाखाली मस्त करायचं. ब्रश लागन का एखादा काय लागन संध्याकाळी?
बोटाने घासतो मी जात.
ठीक आहे, मग आता त्या वहिनीला फोन करून सांगतो मी एकदा बर का. आणि तुम्हाला यांच्याकडे जायचं असलं तर इकडे जा, आमच्याकडे राहायचं आमच्याकडे राहा.
हा दोन्ही बहिणी आपल्या, आपल्याला काय हरकत नाही.
हा, कधी हिच्याकडे कधी माझ्याकडे.
हा ते फोन लाव तिला.
लावायचा ना फोन लावायचा आहे.
हा.
हॅलो, एक काम करा, आमच्या घरी या तुम्ही एकदा.
काय झालं? काय झालं हो नंदा?
काय काय असं नका, इथं येऊन बोलतो, तुम्ही दोघं या.
बरं बरं, येतो येतो.
हा या.
ते आले काय तिकडं?
ते काय असेल ते सांगतो ना मी तुम्हाला, या.
बरं बरं.
हे कुत्रे.
ठेवलाय फोन.
दादा शांत बस येऊस तोपर्यंत.
दादा शांत.
नाही, ती तोंडच हाणणार आहे चपा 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 आल्यावर.
तसं काय करू नको.
पण दाजी उपकार झालं बाय, बहिणी देव माणसा
असू दे, बस तिथं.
कुशल सांभाळलं यांनी मला.
नाही सांभाळत्यान, आयुष्यभर सांभाळत्यान. फक्त त्यांचं काम धाम थोडंफार करू लागलं लय झालं, कुठं जायची गरज नाही, काय नाही काय नाही. हा हा झोपा इथं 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 हा इथं झोपत जायचं आपलं पटांगण, काय नाही होत.
चालतंय.
लय वाटलं तर तिकडं तिकडं बा गोठ्यात जाऊन झोपायचं. जाऊ आपण वहिनी आलो. हा काय असं स्पष्ट बोलायचं
बाई, या बाबांनी तर काय लाज सोडली, याला तर काय लाज आहे का नाही? काय पाहुण्याच्या दारात येऊन पडला इथं. हा, याला समजा सुद्धा इतकी प्यायला देऊन काय आता.
निवांत झोपल्या एसी रूम मध्ये.
हा, एसी मध्ये ठेवायला मोकळ्यात त्या.
ए काय भुकती का इकडे येऊन?
आणि इथं पाहुण्याच्या दारात चव घालायला आला का मग?
पाहुणे का दाजी आहेत माझे.
तो दाजी माहिती आम्हाला कसे येते.
कसे आहेत म्हणजे? हा आला खुशाल हाकलून दिलं, हिथं दाजीच्या दारात आलो तर हिथं वाक वाक करते का येऊन?
मला वाटलं तू उतरल्यावर घरी तर पडशील, मला नाही वाटलं तू इकडे चव घालायला येशील.
मापला मी कुठे तडफडीन, तुला काय करायचंय? ए ए तोंड चालू होती का इथं? आणीन बरं का.
लाज सोडली ना तो हाणायला पण.
हा सोड, सांग बरं का हिला, इथून घेऊन जाणार काय झक मारायला आली का इथं?
आपल्या घरी नाही कापू.
ती बघते घरी कुणी आहे का, आवाज दे तिकडं.
दे आवाज दे. दाजी,
चला.
ओ दाजी, काय आली इथं?
आल्यात आल्यात आल्यात.
हाणीन बरं का हिला.
नाही, हाणायचं नाही, हाणायचं नाही त्यांना आहे ना, तुमच्याबरोबर राहायचं नाही.
हा,
तुम्हाला त्यांचं म्हणणं आहे माझ्या बायकोला थोडे खर्चायला पैसे लागत जाते, तुम्हाला दर महिन्याला मी 4-5 हजार रुपये देत जाईन.
आम्हाला काय गरज आहे 4-5 हजाराची? आम्हाला नाही लागत. आणि त्यांना कुठं ठेवायचे?
त्यांना त्यांना तुमचे भांडणं होते, ते म्हणा नाही राहायचं मला बायको सोबत.
त्यांना कुठं ठेवायचे? आमचे भांडणं तर होणारच ना पेल्यावर. मग आता आमचा संसार काय आम्ही असं वायावर सोडणार आहे काय? ते जरी दारू रुपये तुम्ही काय त्यांना सोडून दिले? हा हा, काय विषय?
विषय सांगतो तुम्हाला. तुमची यांची नावावर जी जमीन आहे त्या दोघी बहिणींच्या नावावर केलेली, आणि तुम्हाला दर महिन्याला 4,000 रुपये देत जाईल.
हा, अगं केरसुने हो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे भावाची जमीन नावावर करायला, आणि तुम्हाला पण लाज वाटायला पाहिजे.
काय माझा काय संबंध? मी फक्त
ए तोंड कोणाला चालवते का तुझी?
शांत बस.
यांना लाजा वाटायला पाहिजे ना.
भावाची जमीन म्हणजे आमची पण हक्क आहे ना त्याच्यावर. आमचे कसं काय लाज वाटले पाहिजेत?
तुमच्या हक्का अगं पेताड भाव आहे आणि त्याच्या पाठीपोटी आहे ना,
पेताड भाव आहे तीच ना, मग तुम्ही सांभाळायला पाहिजे ना नीटनेटकं.
सांभाळायला म्हणजे आमच्या घरात पिऊन भांडणं होते, त्याला हाकून दिलं. तुम्हाला लय ताण पडतो का? कधी येतात का काही मिठाई पिठाई विचारायला?
मिठाई पिठाई सांभाळतो तर आम्हीच ना आमच्या भावाला दिला हाकलून तुम्ही.
हा, कवा सांभाळलं का तुम्ही?
नाही नाही, त्यांचा हिस्सा त्यांनी घेतलाय, 3 हिस्से झाले त्यातला घेतलाय.
आमचा हिस्सा आहे तो.
राहिलं तुम्हाला 4000 दर महिन्याला ते पटलं तर राहणार, तर मग निघा. मग मी तुम्हाला
मी तुमच्यावर केस ठोकेन, तुम्हाला माहिती नाही.
जा केस टोका, आम्हाला करता येते.
जरी नावावर नसलं ना,
जा जा, काय करायचं ते.
आणि किसीने तर उलटी त्यांच्या नावा आपोआप होईल.
ऐकून घ्या. नाही, जरी भाऊजाईच्या नावावर नसलं तरी त्या घरात आणि त्या तिला राहायचा अधिकार तिला असतो.
मग राहतीस ना तिथं तू.
हा, मग तिला मी राहणार आणि माझ्या वावरात तुम्ही पाऊल सुद्धा टाकायचं नाही. त्या माणसाला तर लाजच नाही. अरे झोपीत तो सह्या घेतल्या ना, जरा काही बघ ना तू, काही कळत आहे का नाही तुला?
ए शुद्धीत सह्या दिल्या, शुद्धीत.
हा, हे काय शुद्धीत दिसतो ना, त्यांना बी लाज नाही तो सह्या घ्यायला.
त्यांच्या लाजा काढती का? नीट बोलायचं बर का.
मग त्यांच्या नाही, तुला पण नाही.
तू मग व्हाय ग, चल चल माझ्या घरातून बाहेर. ए धरतीला
मम्मी नको रडू.
काय झालं गं बाई, वावर काय आता नको रोड बाबा, या कुशाला केसून यांनी वावर नावावर करून घेतलं, आपलं कसं होईना आता?
भिका मागा तिकडे जाऊन, मला काय घेणं देणं नाही तुमचं.
पहिलं त्याला काही घेणं देणं नव्हतं ना, आता तर काय.
तुम्ही आमच्या दारात काय रडताय सांगा की तुम्ही. वहिनी म्हणा
पाहुण्यांच्या दारात येत आपण.
तुम्ही आमचं ऐका जायचंय, जा
तुमच्या इकडे जाऊन करा,
आणि मी इथून उठणार नाही.
उठा.
तुम्ही कुशल बाई नावावर वावर करून
कशा
इथं नका रडू.
घेतलं.
उठणार नाही तू?
माझ्या पोराला मी कसं सांभाळायचं, त्याच्या जीवावर तर आम्ही जगत होतो. अगं तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, भाऊजाई अशी संसार करते, भाऊ पेताडे, तुम्ही उलट गर्व करायला पाहिजे होता माझ्यावर.
तू नको लाज काढू आमची, नको लाज काढू.
आम्हाला कशाला लाज वाटले पाहिजे, आमच्या हक्काचं घेतलंय.
भीक मागायचं का आम्ही? भीक मागायचं आता.
अरे तुम्हाला आहे ना थोडंफार काय.
अगं पण तुम्ही कसं काय घेतलं, तुम्हाला काय कमी होतं का? मग बंगल्यात राहतात ना.
तुम्हाला राहत घर सोडलंय ना,
मग बंगला आहे म्हणजे आमच्या हक्काचं आहे.
अहो, तुमचा पण डोळाच होता ना मेवना पेताडे, तरी पण तुम्ही त्याच्याकडून सह्या सोया फसवून घेतल्या.
मग त्याला सांभाळायला तयार नाही. ही सांभाळीन काही दिवस, हे सांभाळीन काही दिवस.
काय गरज नाही तुम्ही त्याला सांभाळायची, आम्ही आहे ना त्याला एवढं मोठं लेख आहे ना सांभाळायला, तुम्ही याला काय गरज आहे सांभाळायची? काय रे बाबा, यांच्या नादी लागतो, यांनी आपल्याला तर कुणालाच नाही ठेवलं.
पाहुण्यांच्या दारात आहे, नको रडू.
काय नको रडू आता, तू पण इथं आणि मी पण इथं.
बरं वहिनी तुम्ही जा.
तुम्हाला सांगा ते इथून आहे ना डायरेक्ट माझी मयत जाईन, मग तसं मी जाणार नाही इथून. अरे ते वावर तरी नावावर करून दे, माझं पोरगा तरी त्याच्यावर जगत. तुम्ही याच्या नादी लागून साऱ्या त्याला फसवून सह्या घेतल्या, तुम्हाला काही खरंच काही नाही तुम्हाला.
फसवून नाही, शुद्ध दिलं दादानी.
फसून कशाचा आता ते धडधाकट सगळं त्याच्या नाव आहे, त्यांचा हिस्सा घेतलेला आहे.
अहो पण हिस्सा असा कसा, भावजाईला तर काही कल्पना द्यायची ना का आम्ही घेतोय का नाही का काही, त्यांना तर लाजच नाहीत. पण पाहुणे तुम्हाला सुद्धा हा
अहो पण आमच्या हिश्श्याची आमचं कसं काय लाज वाटणार आम्हाला?
ए तुला हलायचं का नाही? हिच्या डोक्यातच दगड घालतो मग काय तरी.
इथं नाही, इथं नाही,
ए, जे मग सोड ये, सोड.
जा,
तुम्ही राहू
नको, इथं नाही,
राहू दे, राहू
द्या, शांत व्हा जरा.
इथं नाही, इथं
दे.
काय याला काही फरक पडतो का, याला आहे
नाही, इथं
बघितलं का आप्पा कसे करतात?
का काही घेणं देणं?
दारातून उड बरं का तू माझ्या दाजीच्या, नाही तर लाथ घालीन तुला मग. हे बघ.
नाही, लात नाही, लात नाही.
तुम्ही तुमच्या घरी जा.
नाही उठणार आम्ही.
घरी पण असंच हाणतात.
मग एक काम करू, ऐका ऐका, एक काम करू, तुम्ही ना इथंच थांबा, तुमचं तुमच्या नावावर करू, त्याला आयुष्यभर असं पोरकं नाही ठेवायचं, आपल्याला काही कमी नाही.
काय कारण नाही दाजी हिच्या नावावर करायची.
तुम्हाला राहायचं तर
पोरगं राहीन कुठं राहीन काय करीन?
ऐका मी काय म्हणतोय, त्यांना इथं राहून द्या. ही 2 मिनिटं दाजी तिथं बसा, बसा तिथं 2 मिनिटं. आपण त्यांची दारू सोडू साठी ना औषध फिवषध करू त्यांची दारू. हा तुमचं तुमच्या नावा करू तवर थांबा ना, तुमच्या विश्वासाने तुमच्या डोळ्या पोराच्या नावा झाले.
हा मग आता तुम्ही एवढं करून घेतलं म्हणजे तेवढा तर विश्वास टाकावाच लागेल ना तुमच्यावर.
तुम्ही इथंच थांबा. सोन्या तू गाडी घेऊन जा आणि गुरांचं फिरांचं करून तू बी माघारी ये.
पेट्रोल आहे त्याच्यात, नाही पडायचं मध्ये.
नाही नाही सगळे तुमचं तुमच्या नावा करतो. यांचं काय नाही, यांना यांचं असं वाऱ्यावर सोडून जमणार नाही. लोक आपल्याला तो तो करतात, त्यांनी कुठं राहायचं? आणि उद्या एखाद्या जीव दिलं तर कोणच्या भावात पडायचं?
बरोबर आहे तुमचं.
हा, त्यांना नाही समजायचं, पण त्यांची उतरायसाठी आपण एका चांगल्या औषधाची सोय करू, डॉक्टरकडे जाऊ. आणि त्यांनी जर नाहीच केलं तर तुम्हाला तसलं औषध बी भेटते की जेणेकरून त्या खाण्यातून त्यांच्या दिलं ना तर त्या उलट्या वाहत्या त्यांना, म्हणजे परत प्यायची सुद्धा औषध ही नाही राहायची सुद्धा त्यांची.
बरं होईल ना, तुमचे एवढे उपकारच होते ना, आमचा संसार सोयीला लागल.
आणि तुम्ही आवाजाव बोलत जा त्यांना, किती त्यांनी सोडली तर आपलं तर ठेवा. आपण होय.
अहो पण आता काय एवढं
नाही नाही, तुम्ही ना कवळत नका जाऊ, ते नशेत असलं तरी फोन करीत जा. त्यांची उतरूच तरी यांना राहून द्या, काय हरकत आहे?
बरं.
हा, तुम्ही थांबा. सोन्या जा, गाडी घेऊन जा, गुरांचं फिरांचं का यांना जेवायला बिवायला काहीतरी का.
या.
तुमचं तुमच्या नावावर तुम्ही तवर हलू नका इथून. हा.
बरोबर.